नमस्कार, आज आपण सैंदर सोप किंवा यालाच विधारा, वरधारा, गोगलवेल, समुद्रवेल अशा अनेक नावांनी ह्या वेलीला ओळखलं जातं.
आयुर्वेदामध्ये ह्या वनस्पतीचा उपयोग शरीरावरील आणि त्याचप्रमाणे शरीराच्या आतील अल्सरसारख्या जखमा भरून येण्यासाठी उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे डायबिटीससारख्या पेशंटलाही ही वनस्पती अत्यंत लाभकारक आहे.
वेली वर्गातली ही वनस्पती असून अशी गुलबट रंगाची तिला फुलं येतात आणि नंतर फळं म्हणजे त्यात बिया असतात. तर ही जी पानं आहेत तर ही आतल्या बाजूने अगदी हिरवीगार असतात आणि मी जी पानं घेतली यापेक्षा अधिक मोठे असतात आणि ह्या पानांचा मागचा जो भाग आहे तर तो असा पांढरट आणि आपण जर त्याला स्पर्श केला तर वेलवेटसारखा आपल्या हाताला मऊ असा हा भाग असतो. तर आपण भाजीसाठी किंवा वड्यांसाठी जी पानं निवडायची तर ती कोवळी निवडायची. चला मग आता ह्या वड्या कशा बनवायच्या ते आपण बघू. तर इथे मी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यात चवीनुसार मीठ घातलं आहे. आता एक चमचाभर ओवा हातावरती क्रश करून आपल्याला बेसन पिठामध्ये घालायचं आहे. म्हणजे बेसन पिठामुळं जो गॅस वगैरे तयार होतो तर तो होणार नाही. त्यानंतर आपण यात जिरं घालू आणि ते सुद्धा हातावरती आपण क्रश करून घालायचं आहे. त्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण चमचा आपण यात धणे पावडर घालतोय. फ्रेश कोथिंबीर असेल तर ती घातली तरीही चालेल. त्यानंतर आपण अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घातली आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा करून आपण यात घालतोय. त्यानंतर आपण यात साधारण एक ते दोन चमचे तीळ घालू आणि आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. मात्र फार सैल किंवा फार घट्ट नको आहे, तर साधारणपणे पाण्यावरती आपल्याला ते पीठ व्यवस्थित लावता येईल आणि फार लिडबीड होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आळूच्या वड्यांप्रमाणे सेम याची प्रोसेस आहे, मात्र आळूच्या वड्यांपेक्षा एक वेगळी चव याला आहे आणि
अळूच्या वडीने कधी कधी घशात खवखवतं तसं अजिबात होत नाही.
पाण्यांना पीठ लावण्यापूर्वी मात्र पाण्या स्वच्छ धुवून घ्यायची तीन चार पाण्यांनी. आता ह्या ज्या शिरा आहेत तर ह्या शिरांमुळे आपल्याला वडी करायला जमणार नाही किंवा ती लवकर शिजल्या जाणार नाही, म्हणून असं बेलण्याने त्या शिरा मोडून घ्यायच्या आहे आणि देठ असेल तर देठ मात्र पानाच्या बरोबरीने काढून टाकायचं आहे आणि सर्व पानांना असं बेलणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या शिरा मोडल्या जातात. आणि त्यानंतर सेम आळूच्या पानांप्रमाणे आपल्याला यावर बेसन पीठ लावून घ्यायचं आहे.
करायला अगदी सोपी अशी रेसिपी आहे. फक्त आळूच्या पानांपेक्षा थोडा वेळ याला शिजण्यासाठी जास्त लागतो, कारण आळूची पानं ही अगदीच बारीक असतात आणि पटकन शिजणारी असतात, त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. एकंदरीतच ही रेसिपी करायला खरं तर खूप सोपी आहे. फक्त ही पानं जी आहेत तर ही आपल्याला ओळखायला आली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण तीन चार पानांची अशी एक वडी लावून घ्यायची आहे. तर पानाला आपण आता हे पीठ लावून घेतलेले, खालची बाजू आपण दुमडून घेतली, त्याचप्रमाणे साईडच्या दोन्ही बाजू आपण दुमडून घ्यायच्या आणि त्यावर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण रोल करू त्यावेळेला तो रोल घट्ट होतो. आणि आता आपल्याला हलक्या हाताने त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि राहिलेल्या सर्व पानांचे आपण अशाच वड्या लावून घेऊ. तर बघा, आपल्या सर्व वड्या आता लावून झालेल्या आहे आणि आता वाफवण्यासाठी आपण ह्या चाळणीमध्ये ठेवू. तर चाळणीत ठेवताना दोन वड्यांच्या मध्ये आपल्याला थोडीशी जागा ठेवायची आहे, म्हणजे त्या व्यवस्थित शिजल्या जातात. आता खाली एक लाईन झाल्यानंतर आपण त्यावरती पुन्हा एक लाईन ठेवू आणि त्याच्यामध्ये देखील थोडीशी जागा ठेवू. आता ह्या वड्या एकसोबतच शिजल्या जातील आणि याला वेळ जास्त लागतो, त्यामुळे पाणीही जास्त लागतं आणि म्हणून मी इथे इडली पात्रामध्ये पंधरा ते वीस मिनिट ह्या वड्या शिजवून घेतलेल्या आहे. आणि बघा, अगदी क्लीन चमचा निघतोय आणि पटकन जातोय. तर आपल्या ह्या वड्या छान शिजलेल्या आहेत. त्या थंड करून घेतल्या आणि कट करून घेतल्या. त्यानंतर अगदी थोड्याशा तेलावरती मी ह्या वड्या तव्यावरती परतून घेतलेल्या आहेत. आपल्याला आवडत असेल तर आपण पूर्ण तळून घेतल्या तरीही चालेल. तळल्याने देखील अतिशय छान चव लागते आणि परतवल्या तरीही छान लागते, पण जास्तीचं ऑइल नको म्हणून मग मी ह्या कमी तेलावरती वड्या परतून घेतलेल्या आहे. तर आपण देखील अशा ह्या वरधारा किंवा गोगलवेल, सैंदर सोप ह्या पानांच्या वड्या नक्की ट्राय करा, कारण ह्या वड्या अप्रतिम अशा चवीसोबतच अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे आणि म्हणून आपण देखील आपल्या आहारामध्ये ह्या पानांचा नक्की समावेश करा. आणि माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.